नमस्कार मित्र आणि मैत्रिणींनो, कशा आहात सगळे? मजेत ना? मजेतच असायला हवं. आज मला भरायची होती देवीची ओटी, त्यामुळे आम्ही दोघेजण सकाळीच निघालो होतो मंदिरात जायला. तिथे गेल्यानंतर काही हार फुलं वगैरे घेतली आणि मग गेलो आम्ही आतमध्ये. मंदिर खूप छान आणि मोठं होतं. त्यानंतर मी बसली ओटी भरायला. ओटी भरली आणि मी ती दिली ब्राह्मणाजवळ. त्यांनी ती देवीच्या चरणी अर्पण केली. ओटी भरायचं महत्त्व खूप आहे. यात आपण फळ, नारळ, फुले, अक्षदा, वस्त्र देवीसाठी अर्पण करतो. हे करून देवी प्रसन्न होते. घरात सुख, शांती, समाधान आणि ऐश्वर येते. त्यानंतर मंदिरामध्ये जी नवरात्रात पूजा केली जाते त्या पूजा केलेल्या होत्या. ओटी भरल्यानंतर आम्ही गेलो दुसऱ्या मंदिरामध्ये. तिथे आतमध्ये गेल्यानंतर तिथे छान शिवजीची मूर्ती लावलेली आहे. त्या मूर्तीत आजूबाजूला संध्याकाळी फवारे पण लावलेले जातात, पण आम्ही सकाळी गेलो त्यामुळे फवारे पाहायला मिळाले नाहीत. नवरात्राचं महत्त्व सांगायचं तर हा काळ शक्तीच्या पूजनाचा आहे. आपण आपल्या कुलदेवताचा मंत्र जप करायला पाहिजे. ज्यांना माहीत नसेल त्यांनी कुलदेवतः नमः असा मंत्राचा जप करावा. आणि आमचं कुळदैवत श्री तुळजाभवानी आहे, त्यामुळे आम्ही म्हणतो ओम श्री तुळजाभवानी देव्यः नमः आणि हा मंत्र 108 वेळा जप करतो. देवी प्रसन्न होते, घरातील संकट दूर होतात आणि घरात शांती व समृद्धी येते. मंदिराच्या परिसरात खूप सारे छोटे छोटे मंदिर पण आहेत. तिथे मी पूजा करून घेतली, दर्शन घेतलं आणि मन अगदी प्रसन्न झालं. तिथे ओटी भरताना खूप छान अनुभव आला. त्यानंतर तिथे देवी बसलेली होती, आम्ही त्याचं दर्शन घेतलं आणि त्यानंतर निघालो घरी जायला. तर घरी रस्त्यातच आठवलं की कार्तिकीने कचोरी सांगितली होती, तर तिच्यासाठी कचोरी घेतली. त्यानंतर परत आम्ही निघालो घरी. आज आमच्याकडे भजन ठरलं होतं, पण वेळेवर त्या बायका आल्या नाही, त्यामुळे भजन कॅन्सल झालं. पण असते ना, जर आपल्या मनात श्रद्धा असेल तर ती कुठलीही गोष्ट पूर्ण होते. असंच घडलं की आईची चुलत बहीण अचानक आमच्याकडे आली आणि त्यांच्यासोबत मंदिरातील सेवाधारी बायका पण होत्या. आईंनी सांगितलं की आज आमच्याकडे भजन होतं, पण ते कॅन्सल झालं. त्यांनी स्वतःहून भजन सुरुवात केली आणि इतकं सुंदर भजन झालं की मन अगदी प्रसन्न झालं.
कोणी काढले दाण माझ्या परडीत, कोणी पाडले दाण, सुखी ठेव माझे बाळ, सुखी ठेव माझे बाळ, सुखी ठेव माझे बाळ, सुखी ठेव माझे बाळ. आई अंबे जग.
काय बाई सांगू आंबेच माझ्या नटन, काय बाई सांगू आंबेच माझ्या नटन, जरीच्या चोळीला लावलंय सोन्याचं बटन, जरीच्या चोळीला लावलंय सोन्याचं बटन. गळ्यात गळसई मळमळ, नेसली गा मोत्याचं जाळ, नेसली गा मोत्याचं जाळ. गळ्यात गळसई मळमळ, नेसली गा मोत्याचं जाळ, नेसली गा मोत्याचं जाळ.
घ्याना एक दही घ्या ना एक पाव, माझ्या दयाला नाही भाव.
त्यानंतर चहा पाणी वगैरे झालं आणि सगळ्यांनी उखाणे घेतले. एका काकूनी तर बघा किती छान उखाणा घेतला.
आंब्याचे झाड, सोन्याचे चौकूट, चांदीचे कवाड, उघडून पाहतो हातपाय पोरी, सायगरी भात, भातावर तूप, तुपासारखा रूप, तुपासारखा जेवढा, साती काम सोडा, माहेरी धाडा, माहेरची वाट, कमरीत गोप, चालायचा झोप, चालते ठसून माल्याला हसू, तुझ्या माहेर कोणता, रुईपुरी साडी, चंद्रपुरी काठ, तिच्यावर उतारले देऊळघाट, देऊळघाटचे अडकित्ता, ननगरची पिवशी, चांदणी सुपारी, चांदसुरी डबी, गाडी कोकणात उभी, कोकणापूरचे चकनापूर, दोघीच्या मधात बाळापूर, बाळापूर पेटा, शेगावला व्यापार मोठा, खामगावला पाण्याचा तोटा, त्यात होता शिंदी शिंदी सातोळा, त्यात होता बगला, मनोहरीचे नाव घेताना एवढा उशीर लागला.
खरंच मित्रांनो, कुठली गोष्ट आपण श्रद्धेने केली, भक्तिभावाने केली तर देवी आपल्याकडून पूर्ण करून घेते. आजचा दिवस आम्हाला नवरात्राचा खरा अर्थ आणि आनंद दाखवून गेला. आजचा अनुभव फक्त भक्तीपर्यंत मर्यादित नव्हता, तर घरात प्रेम, आनंद आणि एकात्मतेचा संदेशही घेऊन आला. जर तुम्हाला माझा हा ब्लॉग आवडला असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा आणि कमेंटमध्ये तुमचा अनुभव नक्की सांगा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. धन्यवाद.